आदरणीय मान्यवर, गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, मी सिद्धी वाघ, दहावी ची विद्यार्थिनी. आज एकोणावीस ऑगस्ट, अर्थातच कर्मवीर रावसाहेब थोरात यांचा जन्मदिवस. ज्ञानबीजाला कसे हे रूप आले गोमटे, वेल गेला उंच त्याचे काल होते रोपटे. जे तुम्ही नेतृत्व केले ते कसे सांगता, ती धडाडीची तन शब्दात काय गुंफता. कार्यक्षमतेला झुकावी मानवाची मानही, कार्यक्षमतेला झुकावी मानवाची मानही, कार्यवाही शक्ती यावी पायिकांना प्रत्यही, पायिकांना प्रत्यही. नाशिक जिल्ह्यातील सुकेणे गावी जन्मलेल्या रावसाहेबांचे शिक्षण वणी येथे झाले. माध्यमिक शिक्षण नाशिकच्या सेंट जॉर्जेस विद्यालयात झाले. तो काळ स्वातंत्र्य चळवळीचा होता. नव्या सामाजिक जाणीवांचे वारे महाराष्ट्रातून वाहू लागले होते. शाळेत शिकत असताना रावसाहेबांच्या लक्षात आले की बहुजन समाजातील पाच टक्के विद्यार्थी देखील शिक्षण घेत नाही. तेव्हा पिंपळगाव बसवंत येथील थोर गणपतदादा मोरे यांनी चालवलेल्या समाज जनजागृतीतील कार्यात त्यांनी स्वतःला वाहून घेतले. बहुजन समाजात शिक्षणाचे प्रमाण वाढल्याशिवाय कोणतीही क्रांती यशस्वी होणार नाही या विचाराने श्रीमंत उदाजी महाराजांनी दिलेल्या देणगीतून या सर्व कार्यकर्त्यांनी एकोणावीसशे चौदा मध्ये उदाजी मराठा वसतिगृहाची स्थापना केली. मराठा विद्या प्रसारक मंडळ यापूर्वी सुरू झाले होते. या मंडळाची शाखा रावसाहेबांनी नावारूपास आणली. या या वसतिगृहात धुळे, जळगाव येथून मुले यायची. बहुजन समाजाला जोडलेल्या अज्ञान रोगातून त्यांची सुटका करणे या ध्येयाने सुरू केलेले त्यांचे कार्य, त्यासाठी ते लोक शिक्षकांच्या भूमिकेतून नाशिक जिल्ह्यातील खेडोपाडी जाऊन ग्रामसभा घेत मुलांना शिक्षणासाठी प्रवृत्त करत व आर्थिक मदतही करत. एकोणावीसशे छत्तीस मध्ये त्यांनी नाशिकमध्ये मराठा मराठा विद्यालयाची स्थापना केली. गोरेगल्लीत ही शाळा भरत असे. भारतातील महिला महिला ज्ञानसंपन्न झाल्या पाहिजे असा त्यांचा आग्रह होता. त्यासाठी त्यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून पत्रे लिहिली. ते पत्रे गोदामृत म्हणून प्रसिद्ध झाली. त्यानंतर एकोणावीसशे सदोतीसच्या विधिमंडळाच्या निवडणुकीत रावसाहेब नाशिकमधून निवडून आले. नंतरच्या काळात त्यांनी पेठ सुरगाणा या आदिवासी विभागाचा कायापालट केला. त्यांच्या या कार्याने प्रभावित होऊन ब्रिटिश सरकारने त्यांना रावसाहेब ही पदवी दिली. परंतु सरकारी रावसाहेब म्हणून मिळवण्यापेक्षा ब्रिटिश गरिबांचा रावसाहेब म्हणून राहण्यात धन्यता मानणाऱ्या या रावसाहेबांनी त्या पदवीचा त्याग केला. शेवटी अखेर शिक्षणाची गंगोत्री बहुजन समाजापर्यंत पोहोचवणारी ही प्राणज्योत तेरा मार्च एकोणावीसशे अठ्ठावन्न रोजी अनंतात विलीन झाली. शेवटी जाता जाता एवढंच बोलेल, रयतेच्या शिक्षणासाठी निर्मिले ज्यांनी ज्ञान मंदिर, थोर ते शिक्षण महर्षी नाव तयाचे कर्मवीर. अथक परिश्रमाने ज्ञानगंगा पोहोचवली घरोघरी, दैदिप्यमान कार्य त्यांचे देते आम्हाला उभारी, देते आम्हाला उभारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.